दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज म्हणजे तुमचा घरचंच मैदान बोलून चालेल इथं मो पनवेल आणि या मो पनवेलच्या मैदानामध्ये तुमचा प्रथम क्रमांक म्हणजे एक मानाची ट्रॉफी जी प्रत्येक मैदानामध्ये सोन्या घेऊन येतो. आजच्या लढतीविषयी सांगा ना, कसं काय झालं?
आजची लढत आमची कशी आहे, 2-3 गाड्या बिंजोरला होत्या, पण मी सचिनची शरद जमल्यामुळे खालीच होतो. वरून सांगितलं जो मोठा नाव असेल तो फिरवा, एक नंबरची ट्रॉफी आपला 32 स्पर्धे तरी घेणार आहे किंवा आपण तरी घेणार आहे. एक नंबरची ट्रॉफी दोघांमध्ये कुणाला तरी जाणार.
म्हणजे आजची स्पर्धा होती ती एक नंबरच्या ट्रॉफीसाठी होती.
एक नंबरच्या ट्रॉफीसाठी नक्कीच होती.
आणि जो पैऱ्यात बैल पळाला गोलिवलीकरांचा टिटवी, अतिशय छान बैल.
तो एक नंबर हल्ली मुंबईमध्ये टॉपमध्ये बोलतोय बैल, आपल्या सोन्यापेक्षा टॉपमध्ये बैल आहे.
कुठेतरी तुम्ही सोन्याला आता कमतरता दाखवता, पण सोन्या पण हल्ली मुंबई बिंजोरमध्ये एक नंबर टॉपला पळतोय असे प्रेक्षक बोलताय.
त्याच्याबद्दल मी सांगून फायदाच नाही, कारण तो स्वतः सांगतोय आणि पब्लिक आहे ती पण सांगते बैल काय बोलतं. आज नाकटी पोरं आहेत ना, नाकटी आपण रोडमध्ये आलो ना तरी पण त्याला नुसतं शिंगाडानं ओळखतात, सोन्या सोन्या खुटारीचा सोन्या खुटारीचा सोन्या, एवढी चर्चा आहे त्याची.
पण आज सीझन चालू झालेली, मला वाटतं आता काहीच मैदानं झाली, जिथून सीझन चालू झाले तिथून खुटारीकरांचा सोन्या हा प्रत्येक मैदानामध्ये असतोच असतो आणि कमीत कमीत म्हणजे त्याच्या गाड्या पडल्यात पण जास्तीत जास्त गाड्या गुलालातच राहतात. काय बोलाल?
गाडी आमची यावर्षी एकच पडली, ती पण थोडीशी आतमध्ये गेल्यामुळे पडली, ती पण आपण 2 शेकड्यांनी धागा घेऊन गेलो होतो. शेवटी गाडी कुठेतरी हारजीत झालीच पाहिजे, का नेहमी आपणच जिंकणार काहीच नाही. आज पण मी बोललो होतो का बाबा आपण जिंकणार असं काहीच नाही. शेवटी हा मुका प्राणी आहे, त्याला काय इंटरनल प्रॉब्लेम आहे तो त्याला माहिती, देवाला माहिती. तो आपल्याला सांगणार नाही का बाबा माझा पोट दुखतं का माझा पाय दुखतोय. जेव्हा तो असेल आजारपण काय त्याला असेल विकनेस, तेव्हा तो कमी पडणार आहे, तेव्हा आपण नक्कीच हरणार आहे.
कुठेतरी टिटवीचा जो पायराने तुम्ही घडवून आणला याविषयी सांगा ना.
टिटवीचा पायरा आपला विनेश पाटील देसाई त्यांच्यातर्फे झालेला आहे आणि बऱ्याच दिवस म्हणजे 15 दिवस अगोदर पायरा झाला होता, तेव्हा योग जुळून नव्हता आला, पण आता बोनिवलीच्या अड्ड्यात परत योग जुळून आला. बरं चला पळू, कारण टिटवी हा एक बेस्ट ऑप्शन आहे, दोन्ही साईडून आहे. आम्ही डावी साईडने नाव दिला होता पण आम्हाला जोर कोणी नाही झाला, त्याच्यामुळे मग आपल्याला ऑप्शन भेटत नाही. कोणाचं डावी साईड असली तर मग आपल्याला उजवी साईडने खेळायला भेटत नाही, त्यासाठी आपल्याला दोन्ही साईडला पेरा लागतोय.
या मुंबई बिंजोरमध्ये ना मला वाटतं एकही असा बैल नसेल ज्याच्यासोबत तुमची लढत नाही झाली आणि एकही असा बैल नाही की त्याच्यासोबत पायरा नाही झाला. काय बोलाल?
नक्कीच आम्हाला खेळ खेळायला आवडतं, आपल्याला आपण कुणाशी वैमनस्य करत नाही का काहीच नाही. आमची तुम्ही एवढ्या शर्ती बघितल्या असतील, आमची पोर आपण कधीच जल्लोष नाही करत ना, माझी पूर्णपणे ताकद असते का काय ते घोषणा वगैरे काहीच द्यायचं नाही. आता आपण जिंकलो आपण उद्या हरणार आहे, त्याच्यामुळे आपण दिल्या आपण 50% देणार ते आणखी जोशामध्ये देणार, मग ते रागारागाची भांडणाची कारणं होतात, त्याच्यामुळे आम्ही कधीच जल्लोष करत नाही.
खूप चांगली गाडी मागच्या सीझनला मी बघितली पलताना आपला याच्यासोबत सोन्यासोबत पालेगावचा बादल, तर या सीझनला ती गाडी पुन्हा पळेल का?
नक्कीच पळणार आहे ते गाडी, नक्कीच पळणार आहे. आज बादल पण चांगला चर्चेत आहे बैल, तो गेल्या काळात थोडासा आजारपणामुळे थोडा बॅक फुटवर होता, पण आता चांगला स्पीड लावतोय बैल.
जो आपले ड्रायव्हर आहेत भास्कर ड्रायव्हर, यांच्याविषयी काय बोलाल?
भास्कर ड्रायव्हरच्या मुळे तर आमचा ए भास्कर इकडे ड्रायव्हरमुळेच तो बैल आमचा एवढ्या नावाला आहे. कारण भास्कर ड्रायव्हरने आम्हाला सांगितलं बैल तुम्ही विकू नका. आम्ही विकायला निघलो होतो बैल, पण विकू नका, बैल जाम स्पीडचा आहे. आणि त्याच्यामुळे तो बैल एवढ्या नावावर पळायला आला आहे. ज्यावेळेस आमच्या गाड्यावर कोणी नसतं बसत, हा भास्कर ड्रायव्हर स्वतः बसायचा.
काय बोलणं त्याच्या कौतुकाविषयी? म्हणजे
त्याच्या जेवढा कौतुक करायचा म्हणजे तो झाला किंवा आमची पोरं झाली, जेवढ्या ते सोन्याला आपला मानतात ना तेवढा कोणीच मानत नाही.
म्हणजे तुम्ही डोलं जे बंद करून तुम्ही आपला सोन्या भास्कर ड्रायव्हरच्या हातात देऊ शकता.
तो सोन्या आमचा बैल नाही समजत आम्ही, तो त्याचा बैल ना, आणि तो पण स्वतः त्याचा बैल समजतोय. पण काय या पेरेवाल्यांच्या मुळे आम्हाला त्याला थोडासा कुठेतरी डावलायला लागतं. कारण पेरेवाले काय बोलतात, आमचा ड्रायव्हर लागतो, आमचा ड्रायव्हर. पण आमच्या बैलाला कुठलाही ड्रायव्हर लागतो, पण आपण कशी आटी मारीत नाही का बाबा आमचा ड्रायव्हर पाहिजे. त्यामुळे थोडासा आमचा ड्रायव्हर आम्हाला बसवायला थोडासा प्रॉब्लेम पडतो. आमचा ड्रायव्हर बसवा, पण पेरेवाल्यांचा ड्रायव्हर फिक्स असं ठरलेला आहे का आमचा ड्रायव्हर पाहिजे, आमचा ड्रायव्हर पाहिजे, असं असतं.
सोन्याचे खूप सारे नियोजन आपले देसाईचे दादा हे करतात, त्यांच्याविषयी काय बोलाल?
तो तर काय सोन्याचा खूप मोठा फॅन आहे आणि सोन्यासाठी काय तो जीव द्यायला पण तयार आहे. एवढा आम्ही जेवढं प्रेम करतो, आमचे घरचे माणसं किंवा मी झालो, त्याच्यापेक्षा जीव आमचे राहुल म्हात्रे किंवा विनेश पाटील देसाई गावचा, नितेश म्हात्रे, अशोक दादा खूप जीव लावतात.
आतापर्यंत सोन्याचं किती नियोजन अविनाश दादांनी करून दिलेत?
90% आपल्या विनेश दादानेच करून दिलं.
काही बैलांची
मी मॅक्झिमम करीतच नाही नियोजन.
या सीझनला जी काही बैलं पळाली सोन्यामध्ये, त्या बैलांची नावं घेणार का?
हो नक्कीच. भुंगा पलाला, दुसरं कोण पलाला सांग ना तू पण.
टिटवी पळाला, धडक, स्वामी पळाला.
धडक पलाला,
म्हणजे ही सर्व नियोजन अविनाश तुम्हीच केली का?
हो यानेच केलं ते. एक फक्त आपण आकाश दादा, आकाश राऊत दादा आहेत ना, त्यांचा एक नियोजन मी त्यांच्या शब्दाखातर बैल दिला होता.
कुठेतरी
असं आहे. ती दुर्दैवाने गाडी पडली होती, त्याचं काय ना आपली समजा पुढे येऊन गाडी पडली होती, तो फक्त मी नियोजन केला होता. दुसरे जे सर्व गुलाल झाले ते सर्व विनेश पाटीलच्या नावावर आहेत.
कुठेतरी आजचा गुलाल होता ना, हा पण मला वाटतं त्यांच्याच नाव केलं तुम्ही.
विनेश पाटीलच्या नावावर आहे.
आणि जी गाडी समोरून होती ना, ती गाडी पण खूप अतिशय चांगली होती. त्या गाडीविषयी काय बोलाल आकाश दादांची?
अतिशय चांगले म्हणजे हल्ली चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या होत्या त्या सुंदरने. आणि दुसरा तो 7878 पक्ष आहे, तो पण चांगला बैल आहे. आणि इथं त्याचा घरचा मैदान होता, गाडी त्यांची पडायला नव्हती पाहिजे, पण आमचा कसा गाडी बघून पडणार आहे आणि गाडी शक्यतो 99% सोडत नाही गाडी.
आजचा हा मैदानाचा नियोजन केला जो मोह पनवेलवाले आहे, काय बोलाल?
त्याच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं त्यांचं नियोजन गेल्या वेळेस पण खूप चांगलं होतं, यावेळेस पण खूप चांगलं मस्त मैदान, एकदम टकाटक नियोजन पण खाली सुट्टीला पण भारी होता, इकडे पण मस्त त्यांचा जेवढं कौतुक करावं त्यांच्याबद्दल कमीच आहे त्यांच्या.
बरेचसे गाडा मालकांना ना सोन्याचा पैरा हवा आहे, काय बोलाल?
पैरा आम्ही द्यायला कुणाला पण देतो, फक्त कसं आहे बैल शांत पाहिजे आणि मुंबईमध्ये हल्ली जरा रेंजमध्ये पाहिजे. कुणाला पण येते आयरे गैरे त्यांना आपण पैरा द्यायचा. त्याच्यामुळे काय आपण मी भोला आहे एक सांगायची गोष्ट, मी बोलन तुम्हाला देईन बैल, पण आता जे आमचे भाऊ आहेत किंवा बाबा आहेत किंवा आपले जे मित्रमंडळी आहेत ते लगेच बोलतील अरे तू कोणाला पण बैल देतोस, असा विषय आहे. त्याच्यामुळे थोडासा विचारविनिमय करायला लागतो आम्हाला, का कुणाचा पेरा करावा, कोण चांगला आहे आपल्याला. जो आपला 4 बैलाच किंवा 5 बैला आल्याच त्याच्यातून जो बेटर वाटेल, कमी असला पाळणार तरी चालतंय, पण मस्तीखोर नाही पाहिजे आपल्याला.
जाता आता शेवटचा प्रश्न घेईन, या एक नंबरच्या ट्रॉफीविषयी काय बोलाल?
एक नंबरची ट्रॉफी आमच्या सोन्याला एक नंबर घ्यायचा आता आवड लागलेला आहे, त्याच्यामुळे तो हा दुसरा एक नंबर झाला. आमच्या गावातली टीम जरा कमजोर झाली ना क्रिकेटची, त्याच्यामुळे जरा सोन्या त्यांना सोन्या दाखवून देतो का आम्ही बघा आम्ही कशा ट्रॉफी आणतो म्हणून.
कुठेतरी बैल नाव करतोय. खरोखर खूप चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुमचं. आणि असं चेहऱ्यावरचा हसू ठेवा, लोकांच्या चेहऱ्यावर पण असाच आनंदाचा हसू.
धन्यवाद धन्यवाद, तुमच्यामुळेच आमचा आसू आहे टिकून राहतो, दुसरा काहीच नाही.
चालेल चालेल, धन्यवाद.